हे आहे कैलासपती, जे महादेवाला अतिशय आनंदाने भक्तमंडळी हे फूल वाहत असतात आणि या फुलांचा जास्तीत जास्त गुजरातमध्ये महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक करण्यासाठी, पूजा करण्यासाठी वापर केला जातो. असं हे कैलासपती, कॅनॉन बॉल ट्री असं त्याचं नाव आहे. आणि या फळाचा उपयोग आम्ही सरांना विचारलं, या फळाचा उपयोग काही होत नाही, याचा उग्र वास असतो, त्यामुळे ही फळांचा काही उपयोग नाही, परंतु फूल हे अतिशय श्रद्धेने महादेवाला वाहिले जातात. असं कैलासपती हे झाड आहे आणि हे माझ्या जीवनामध्ये पहिली वेळेस पाहण्याचा योग या वेंगुर्ला नगरीमध्ये आलेला आहे.
तिने जांभूळ नेऊन ठेवले, तिला विचार, भाऊंना विचारलं तर नाही म्हणून सांगितलं.
ही आहे नर्सरी, ज्या ठिकाणी रोपे वाढवली जातात. आता ही ती आमची आणलेली अशोक लेलँड आहे. या ठिकाणी सर मध्ये जाऊ शकतो ना? ही आहेत कलमा केलेली रोपे. आपण पाहू शकता प्रत्यक्षिक या ठिकाणी माती घेतली जाते आणि माती घेतल्यानंतर या कलमा तयार केल्या जातात आणि या कलमावरती अशी पॉलिथिन, ज्याला आपण कॅरीबॅग म्हणतो, कॅरीबॅग टाकली जाते आणि त्यामध्ये हे कॅरीबॅग वरून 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 लावली जाते आणि याला योग्य ते खते दिली जातात आणि त्यानंतर ही रोपे अशा प्रकारची या ठिकाणी तयार होतात. आपण पाहू शकता, ही आहेत आंब्याची रोपे. अतिशय आनंद निर्माण होत आहे. खरोखरच बागेची आवड मनुष्याला असणं गरजेचं आहे. आणि कोकण कृषी विद्यापीठ दापोलीच्या अंतर्गत या वेंगुर्ल्या या फळ संशोधन केंद्रामध्ये आज येऊन नक्कीच आनंद तर निर्माण झालेला आहे, परंतु भाग्यसुद्धा समजतो की खूप दिवसाची इच्छा होती. मी नांदेड येथे ॲग्री कॉलेजला असताना आम्ही ऐकलं होतं की चार मोठी विद्यापीठे आहेत आणि त्या विद्यापीठाची नावे आम्ही ऐकून होतो, परंतु आज साक्षात या दापोली कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत या वेंगुर्ला या ठिकाणी येण्याचा योग आला. अतिशय सुंदर हे फळ संशोधन केंद्र आहे. इथला स्टाफसुद्धा अतिशय सुंदर आहे. अतिशय सुंदर मार्गदर्शन आलेल्या शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांच्या हिताचं मार्गदर्शन या ठिकाणी करतात. आपण पाहू शकता, आता आपण काजूच्या फळाकडे जाणार आहोत. हे काजूची जी रोपे आहेत हे पाहू शकता आपण. काजू V7 ही आहेत काजूची रोपे.
आणि या काजूच्या रोपांची सुद्धा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात लागवड या ठिकाणी केलेली आहे आणि ते खप या ठिकाणून बऱ्याच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कोकणामध्ये काजूच्या रोपांचा सुद्धा होत असतो. या ठिकाणची ही कर्मचारी बांधव आहेत, आपली सेवा या ठिकाणी देत आहेत. ते पाहू शकता आपण, नर्सरीमधील कर्मचारी बांधव आहेत. यात सुंदर अशी ही फळ संशोधन केंद्र व नर्सरी आहे, ज्याला आपण छोट्या शब्दात नर्सरी म्हणतो. खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाहू शकता आपण, ही विहीर आहे. या विहिरीमध्ये मोटारीच्या माध्यमातून पाणी सोडण्याचं कार्य होत आहे. हे पाहू शकता आपण विहीर, या विहिरीमध्ये पाणी पडत आहे आणि ह्याच पाण्याच्या माध्यमातून या रोपांना या ठिकाणी पाणी दिलं जातं. लिल्ली आंब्याची जात आहे, किट्टसुद्धा या ठिकाणी जात आहे. केनिंगसिंग्टन कोकण राजा खूप मोठ्या प्रमाणात याचा खप होतो, आपण मार्केटमध्ये पाहतो. कोकण राजा, गोवा मानकूर, हा हापूस आंब्याची रोपे आहेत, आपण पाहू शकता. रत्ना, केशर अशा अनेक जातीची रोपे या ठिकाणी आहेत.
लायनर इले मुगो. लायनर इले टेबल.
ही या ठिकाणची कर्मचारी बांधव आहेत, या ठिकाणी आपली सेवा दररोज देत असतात. हे या ठिकाणी आपण पाहू शकता, आमच्या मित्रांना मार्गदर्शन करताना विद्यापीठाचे गुरुवर्य.
म्हणजे यांनी इथं रोप संपल्यामुळे तुम्हाला तिथला नंबर दिला.
असे असतं, आमचे बाहेरचे स्टेशन चालू होतात, हा प्रकार.